राष्ट्रीय समाज पक्षाचे अंबरनाथ विधानसभा एकशे चाळीसचे अधिकृत उमेदवार रुपेश बबन थोरात यांच्या प्रचारार्थ भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस हजारोंच्या संख्येनं रॅलीमध्ये नागरिक, रासपा कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले. रुपेश थोरात यांनी स्वामी समर्थ चौक ते वडवली, ताडवाडी, दत्त कुटीर ग्रीन सिटी, निसर्ग ग्रीन, नवरेनगर, कानसई सेक्शन, हुतात्मा चौक अशा अनेक वार्डा वार्डामध्ये नागरिकांशी जाऊन संवाद साधला व अंबरनाथमधील सर्व देवी देवतांच्या मंदिराला भेट देऊन रुपेश बबन थोरात यांनी दर्शन घेतलं. त्यावेळेस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. महाराष्ट्र रोशनी न्यूज लाईव्ह करता ज्ञानसिंग, अंबरनाथ पूर्व.
आज आपण बाईक रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन केलं, कसा प्रतिसाद होता?
नाही, नागरिकांचा यावेळेला अंबरनाथकरांचा खूप छान प्रतिसाद यावेळेला मला मिळतोय. यावेळेला प्रत्येक जणांच्या मनात हेच आहे का यावेळेला शिट्टी वाजली पाहिजे. प्रस्थापितांना यावेळेला धक्का द्यायची यावेळेला अंबरनाथकरांची मानसिकता आहे आणि ते यावेळेला देणार.
कोणते कोणते मुद्दे असणार त्यावेळेस?
तुम्ही सगळ्यात पहिली गोष्ट इथं रोजगाराचा विषय आहे. इथं एवढी मोठी आनंद एम I D C आहे, आनंदनगर एम I D C आहे, पण एम I D सीमध्ये स्थानिकांना प्राधान्य आहे का? पलीकडे जर तुम्ही बघितलं तर इथं एस आर एसारखी स्कीम जी इथं मुंबईसारख्या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीने तुम्ही राबवता, मग अंबरनाथकरांसाठी काय नाही आहे? हाऊसिंग बोर्डासारखा जो विषय आहे जो एवढे दिवस प्रलंबित आहे तो का प्रलंबित आहे? नंतर पार्किंगचा विषय एवढा मोठा आहे, जर तुम्ही स्वामीनगर एरियामध्ये जर तुम्ही खरोखर चांगल्या पद्धतीने एस आर ए राबवला तर तुम्ही त्या माध्यमातून तुम्हाला तिथं खूप मोठी जागा उपलब्ध होते, त्याच्यातून तुम्ही पार्किंग होते. आज रिक्षा चालकांसाठी खूप मोठी संधी निर्माण होते. सॅटिस प्रकल्प चांगल्या पद्धतीने तुम्हाला राबवता येतो. या गोष्टीकडे खरोखर चांगल्या हेतूने आणि लोकांच्या हेतू नजरेने तुम्ही बघायला पाहिजे तर तुम्हाला तिथं विकास तुम्हाला करता येईल. तुम्ही स्वतःचा विकास कराल तर इथं होऊ शकत नाही. तुम्हाला जनतेचा विकास हे प्राधान्याने बघावं लागेल तुम्हाला.
गेले तीन टर्म आमदार आहेत, त्यांनी सांगितलं की मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे, मुख्यमंत्री देखील येऊन गेले, विकासाचा दावा करण्यात आलाय का?
अ परवा आता तुम्ही बाईट बघितली असेल, आमची महिला तिथून प्रचार करत होती आणि रस्त्यामध्येच खड्डा आला, अशी जागोजागी आहे आणि त्या खड्ड्यामध्ये त्या महिलेचं खूप मोठ्या प्रमाणात दुखापत झाली. आज जवळपास तुमच्या गळ्यापर्यंत ती महिला आतमध्ये गेली, तुमचं जर तिथं लक्ष नाही आहे. आज तुम्ही मोतीराम नगरच्या इथं जर तुम्ही बघितलं तर तिथं मेन रस्त्यामध्ये खड्डा आहे, जे आमदारांच्या घराच्या बाजूला आहे, तुमच्या ऑफिसच्या बाजूला आहे, उबाठा गटाच्या ऑफिसच्या बाजूला आहे. मग तिथं जर तुम्ही प्रॉपर लक्ष देऊ शकत नाही तर जनतेचं काय तुम्ही तुम्ही सांगताय तिकडं? जनतेला तुम्ही दिशाभूल करू शकत नाही. जनतेच्या प्रश्नावरती तुम्हाला खरोखर गांभीर्याने तुम्हाला विचार करावा लागेल. हे आजपर्यंत इथल्या लोकप्रतिनिधींनी केलेलं नाही आहे.
तरुणांना काय आवाहन कराल?
तरुणांना आवाहन करेल का आता यावेळेला जे इलेक्शन आले त्यावेळेला तुमचा सहभाग चांगल्या पद्धतीने राबवा. तुमचे जे प्रश्न आहेत ते एखाद्या तरुणाच्या माध्यमातून तुम्ही बघा. वेळोवेळी जे तुम्ही निवडून देता त्या निवडून देणाऱ्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलेला आहे. त्यांच्याकडे यावेळेला तुम्ही दुर्लक्ष करून माझ्याकडे तुम्ही एकदा लक्ष देऊन बघा. नक्कीच तरुणाईला यावेळेला चांगली आम्हाला साथ भेटेल.
M R N construction interior decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, P O P, brick wall, water purifying, P C C, R C C works. Vinod Deshmukh, mobile number nine eight nine zero zero three two three zero two, seven three eight seven five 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 seven seven six. Kailas colony, Ulhasnagar, four two one zero zero five.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.